चालकाचा ताबा सुटल्याने सिमेंट टँकर दुभाजकावरून दुसऱ्या बाजूस येऊन पंढरपूरकडे जाणाऱ्या एसटीला धडकली. या अपघातामध्ये एसटीचे वाहक, चालक व टँकर चालक असे तिघे जखमी झाले. हा अपघात बोंडले येथे मंगळवारी सकाळी झाला. एसटी चालक मंगलसिंह रामचंद्र साळुंके यांनी फिर्याद दिली आहे. सकाळी चालक मंगलसिंह व वाहक उर्मिला हरिहर अमित हे दोघे अकलूज ते दसूर ही एसटी बस घेऊन वेळापूर मार्गे निघाले होते. एसटी बसमध्ये प्रवासी नव्हते. ती बस वेळापूर पालखी मार्गावरून पुढे दसूरकडे जाण्यासाठी निघाली. सकाळी 6:15च्या सुमारास बोंडले उड्डाणपुलाच्या पुढे पंढरपूर बाजूकडून भरधाव वेगाने आलेल्या सिमेंटच्या टँकर रोडवरील दुभाजकावरून येत एसटी बसला धडकला. यात सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र एसटी बसचे प्रचंड नुकसान झाले. एसटीचा एक भाग पूर्णपणे तुटला आहे. यात चालक आणि वाहकास मुक्कामार लागला. या टँकर चालक टिकप्पा कृष्णप्पा राठोड, राहणार कोलारतांडा, तालुका हुनासगी, जिल्हा गुलबर्गा हाही जखमी झाला. तिघांना उपचारासाठी वेळापूर येथे दाखल करण्यात आले आहे, तर वाहक उर्मिला हरिहर यांना पुढील उपचारासाठी अकलूज येथे दाखल करण्यात आले आहे. या घटनेचा तपास हवालदार तानाजी लिंगडे हे करीत आहेत.